झाडे पडली, तारा तुटल्या, वीज पुरवठाही झाला खंडित. कराड तालुक्यातील कोळे परिसराला वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा जोरदार तडाखा. अचानक आलेल्या पावसाने सर्वांचीच तारांबळ. शुक्रवारी दुपारच्या दरम्यान वादळी वारा, ढगांच्या गडगडाटासह अचानक आलेल्या अवकाळी पावसाने कराड तालुक्यातील कोळे परिसराला जोराचा तडाखा दिला. वाऱ्याचा वेग प्रचंड असल्याने परिसरात मोठ्या प्रमाणावर झाडे उन्मळून पडली. याबरोबरच काही झाडे खांबावर तसेच विजेच्या तारांवर पडल्याने तारा तुटल्या व वीज पुरवठा खंडित झाला. शुक्रवारी दुपारी कोळे परिसराला अचानक अवकाळी पावसाने तडाखा दिला. या पावसाबरोबरच वादळी वारे व ढगांचा मोठ्या प्रमाणावर गडगडाट होत होता. यामुळे परिसरातील नागरिक, व्यावसायिक तसेच वाहन चालकांची मोठी तारांबळ झाली. अवकाळी आलेल्या या पावसामुळे तसेच प्रचंड वेगवान वाऱ्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. झाडांमुळे तारा तुटल्याने वीज पुरवठा खंडित झाला. अगदी थोडाच वेळ परंतु दमदार पडलेल्या या पावसामुळे सर्वांचीच तारांबळ उडाली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.